नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता सातवी गणिताचं पाचवं प्रकरण परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यातला सरावसंच 23 मित्रांनो आज आपण बघतोय. तर बघा या सरावसंच 23 मध्ये काय आहे, एकदम सोपा आहे प्रश्न. आपल्याला फक्त एकच करायचं आहे की दिलेल्या दोन संख्यांच्या दरम्यान तीन परिमेय संख्या लिहायच्यात. तीन परिमेय संख्या शोधताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, फक्त छेद समान पाहिजे. आता इथे बघा छेद समान आहे. पहिला जो प्रश्न आहे 2/7 आणि 6/7, तर याच्यामध्ये काय असणार आहे 2/7 6/7. याच्यात जर तुम्ही बघितलं 2/7 आणि 6/7, तर याच्यामध्ये बघा 3/7 असेल, 4/7 असेल, 5/7 असेल, अशा संख्या येतील आपल्याकडे. ओके, मग यांच्या दरम्यान काय येईल 3/7, 4/7 आणि 5/7 तुम्ही लिहू शकताय. तर असा हा प्रश्न आपल्याकडे आहे, एकदम सोपा आहे. आता इथे बघा 4/5, दुसरा प्रश्न 4/5 आणि 2/3. आता इथं काय करायचं बाबा, इथं छेद पहिला समान करावा लागणार आहे. मग त्याच्यासाठी 5 आणि 3च्या जागेवर छेद समान पाहिजे. मग काय करा, 3ने 5ला गुणा, 5ने 3ला गुणा. 3ने 5ला गुणायचं म्हणजे काय करायचं या ठिकाणी 4 गुणिले 3 आणि 5 गुणिले 3, वर आणि खाली या 3ने गुणू आणि पलीकडं 2 गुणिले 5 आणि 3 गुणिले 5. पलीकडे इकडे काय केलं, हा खाली 3 आहे ना छेदाला, या 3ने इथे वर आणि खाली गुणलं आणि या 5ने इथे वर आणि खाली गुणलं, तर काय झाले 4 त्रिक 12 आणि 5 त्रिक 15 आणि इथं बे पंचे 10 आणि 3 पाची 15. आता 12/15 आणि 10/15 याच्यामध्ये एकच संख्या येईल 11/15, पण आपल्याला जास्त संख्या पाहिजेत. मग आपण काय करू, अजून जर का इथं वर आणि खाली आणखी दोनाने गुणलं, इथं वर आणि खाली दोनाने गुणलं, किंवा तुम्ही 10ने जर गुणलं, समजा वर आणि खाली 10ने गुणायचं झाला, 12ला 10ने गुणलं 120, 15ला 10ने गुणलं 150, 10ला 10ने गुणलं 100, 15ला 10ने गुणलं 150. तर अशा प्रकारे 120/150 आणि आपल्याकडं 100/150 आलं. तर यांच्या दरम्यान आता बऱ्याचशा संख्या तुम्हाला मिळतील. काय मिळेल, 120च्या नंतर येईल 101, नाही 120च्या अगोदर पाहिजे, कारण 20 आणि 100च्या मध्ये काय येणार 101, 102, 103, 104, म्हणजे 119 भागिले 150 येईल तुमच्याकडं, किंवा 118 भागिले 150 येईल, किंवा तुमच्याकडे 117 भागिले 150 येईल, 116 भागिले 150 येईल, 101 भागिले 150 येईल. तर अशा बऱ्याचशा संख्या तुमच्याकडे येऊ शकतात. तर त्याच्यातल्या कुठल्याही तीन तुम्हाला लिहायचंय. आता वजा 2/3 आणि 4/5. तर परत इथं 3 आणि 5 या ठिकाणी छेद समान करावा लागणार आहे. इथं 3ला वर आणि खाली या 5ने गुणा, वजा 2/3 गुणिले 5/5 आणि इथं 4/5 गुणिले 5/5. बघा आता बे पंचे 10, वजा आहे म्हणून वजा 10 भागिले 5 त्रिक 15, 4 पंचे 20 भागिले 5 5, सॉरी इथं 3ने गुणायचं, सॉरी वर आणि खाली. इथं आपण कशाने गुणलं? 5ने, आणि इथं कितीने गुणायचं? 3ने, वर आणि खाली 3ने गुणा. या 3ने 4/5 ला गुणलं वर आणि खाली, आणि या 5ने वजा 2/3 ला गुणलं वर आणि खाली. मग इथं 5 दुने 10 आणि 5 त्रिक 15, आणि पलीकडे काय येईल? 4 त्रिक 12 आणि 5 त्रिक 15. वजा 10 आणि 12 यांच्यामध्ये बऱ्याचशा संख्या येतील. वजा 10 आणि 12 यांच्यामध्ये वजा 9, वजा 8, वजा 7, वजा 6, वजा 5, वजा 4, वजा 3, वजा 2, वजा 1, त्याच्यानंतर 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 12 पर्यंत बऱ्याच संख्या येतील. बघा एक तर तुम्ही वजा 9/15 लिहू शकताय, वजा 8/15 लिहू शकताय, वजा 7 छेद तुम्ही 15 लिहू शकताय. असं करत करत पुढे तुमच्याकडे समजा 1 छेद तुम्ही 15 लिहिलं, 2 छेद 15 लिहिलं, 3 छेद 15 लिहिलं, असं तरी सुद्धा चालेल. तर अशा यापैकी याच्यामधल्या कुठल्याही 3 संख्या तुम्हाला लिहिता आल्या पाहिजेत. ओके, तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढचे पण प्रश्न आपल्याला बघायचे, सगळे प्रश्न, जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात. ठीक आहे, तर चला पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा बघा, या ठिकाणी 7/9, आता इथं छेद समानच आहे. चौथ्या प्रश्नात बघा 7/9 आणि वजा 5/9. बघा 7/9 म्हणजे 7पेक्षा लहान संख्या वजा 5पेक्षा लहान मोठ्या संख्या. बघा 7/9 आणि वजा 5/9 बघा अशा प्रकारे येतील. 7च्या अगोदर येतं 6, 6/9 येईल, किंवा तुमचं 5/9 येईल, किंवा 4/9 येईल, 3/9 येतं, 2/9 येईल, 1/9 येईल, 0/9 येईल, वजा 1/9 येईल, वजा 2/9 येईल, वजा 3/9 येईल, वजा 4/9 येतील. यापैकी कुठल्याही 3 संख्या तुम्ही लिहू शकताय. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न सोडवावे लागतील. छेद समान असेल तर उत्तम, नसेल समान तर छेद आपल्याला समान करावा लागतो. इथे पण बघा वजा 4 छेद वजा वजा 3/4 आणि अधिक 5/4. बघा आता वजा 3 आणि 5, आपण संख्या रेषेचा जर तुम्ही विचार केला बघा 0 1 2 3 4 5, त्याच्यानंतर वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4. आता या ठिकाणी बघा तुम्ही या ठिकाणी वजा 3 आणि 5 यांच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर वजा 3 आणि 5 यांच्यामध्ये इतक्या साऱ्या संख्या येतात. वजा 2 वजा 1 0 1 2 3 4 एवढ्या संख्या येतात. मग तुम्ही लिहू शकता इथे यांच्या दरम्यान येणाऱ्या संख्या कुठल्या, वजा 2/4 असेल, वजा 1/4 असेल, त्याच्यानंतर 0/4 म्हणजे 0 असेल, त्याच्यानंतर 1/4 असेल, 2/4 असेल, 3/4 असेल, 4/4 असेल, 4/4 म्हणजे 1 असेल. तर अशा प्रकारे बऱ्याचशा संख्या तुम्हाला इथं मिळू शकतात. ठीक आहे, 4/4 म्हणजे 1, 1 2/4 म्हणजे 1/2 असंही लिहू शकतो आपण. तर यापैकी कुठल्या येतील? आता इथं बघा 7/8 आणि वजा 5/3. आता इथे मी काय करणार, या ठिकाणी हा जो प्रश्न आपला सहावा आहे, आता इथं 8 आणि 3, तर इथे आपल्याला काय करायचं, छेद समान पाहिजे. ह्या 8ला 3ने गुणा, 3ने 3ला 8ने. आता 7/8 ला काय करा, या 3ने गुणा म्हणजे 3/3 ने, 7/8 गुणिले 3/3. आणि पलीकडं वजा 5/3 ला कशाने गुणा, या 8ने म्हणजे 8/8 ने गुणा. 7 त्रिक 21 आणि 8 त्रिक 24. पलीकडे 8 पंचे 40, वजा आहे म्हणून वजा 40 आणि 3 8 24. तर या ठिकाणी आता मिळणाऱ्या ज्या काही संख्या आहेत त्या कुठल्या असतील, 21 आणि वजा 40, म्हणजे 21 पेक्षा लहान वजा 40 पेक्षा मोठ्या. बघा 21/24च्या अगोदर येणारी संख्या कुठली असणार आहे बाबा, 20/24 असेल, किंवा तुमच्याकडे असणारे 19/24 असेल, 19/24 असेल, 18/24 असेल, म्हणजे 9/12 वगैरे तुम्हाला 3ने भाग लावला म्हणजे इथे 18/24 असेल, 17/24 तुम्हाला मिळेल, 16/24 तुम्हाला मिळेल संख्या, किंवा 16/24 नंतर तुम्हाला मिळेल 15/24 मिळेल, ओके, 14/24 मिळेल, 13/24 मिळेल. तर अशा बऱ्याचशा संख्या आपल्याला शोधता येईल. वजा 39/24 असू शकते, वजा 39 भागिले 24, किंवा वजा 38/24, वजा 37/24, वजा 36/24, वजा 35/24, अशा बऱ्याचशा संख्या इथं आपल्याला काढता येऊ शकतात. आता हा बघा सोपा आहे, 5/7 आणि 11/7, एकदम सोपा. 5 आणि 11च्या मध्ये येणाऱ्या संख्या बघा, 6/7, 8/7, 9/7, 10/7. ओके, एवढ्या चार पैकी कुठली एक लिहा. 0 आणि वजा 3/4. बघा आता तो 0 आणि वजा 3/4 मधल्या संख्या बघू. तत्पूर्वी तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. ठीक आहे, बघा या ठिकाणी एकच राहिलाय प्रश्न, मला तर वाटतं आठवा बघूयात. बघा या प्रश्नामध्ये काय करणार आपण, 0 आणि 0 आणि वजा 3/4. बघा 0 आणि वजा 3 यांच्यामध्ये येणारी संख्या कुठली, वजा 1/4, वजा 2/4. ओके, एवढ्या संख्या आहेत. मग आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, 0 आणि 3/4च्या ऐवजी 3/4 वजा 3/4 ला समजा 10 ने गुणलं तर 0 आणि वजा 30/40 होते 10 ने गुणलं तर. वजा 30/40 मधल्या संख्या काय बाबा, 0 आणि वजा 30 यांच्यामधल्या संख्या शोधायच्या, म्हणजे काय वजा 1/40 पकडा, बरोबर, किंवा वजा 2/40 पकडा, वजा 3/40 पकडा, त्याच्यानंतर वजा 4/40, वजा 5/40, वजा 6/40 पासून वजा 29/40 पर्यंतच्या संख्या तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं काढता येऊ शकतात. तर एकदम सोपा सराव संच होता, छोटाच सराव संच होता. आणखी काय गणित आहेत का बघूयात, नाहीये. तर पुढचा सराव संच 24 आहे. तर हा सराव संच आपण बघूयात आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.